सप्टेंबर रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चालू होता. सपोनी क्षीरसागर आणि त्यांची टीम याच्यावरती काम करत होती. त्यांना मिळालेल्या बातमीवरून बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे हे दोन आरोपी याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांनी अगदी शितापीने मोहोळपर्यंत ग्रामीण मध्ये तपास केला आणि या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना 30 सप्टेंबर रोजी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेला माल म्हणजे ब्रेसलेट आणि सोन्याच्या अंगठ्या, त्याचबरोबर आणखी दोन मोटरसायकल ज्याच्याकडे चोरीच्या मिळालेल्या आहेत त्या सुद्धा जप्त केलेल्या आहेत. एकूण साधारणपणे 4,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. जवळजवळ सोलापूर ग्रामीण, सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये ते वॉन्टेड आहेत. त्यांना सुद्धा ताबा घ्यायचा आहे आणि फौजदार चावडीची एकूण 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे ही विशेष कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, त्याचबरोबर सपोनी क्षीरसागर, त्याचबरोबर त्यांची जी टीम आहे प्रवीण चुंगे, त्याचबरोबर हवालदार परीट, भीमदे, श्री दराडे, श्री बडुरे, होटकर, पुजारी, चव्हाण, खरटमल, श्री गायकवाड, श्री मोरे, माने, तुक्केवाले आणि या त्यांच्या सर्व टीमनी केलेली आहे. आरोपीचे मोडस म्हणजे ज्या ठिकाणी घरफोडी करायची तिथं चोरी करायची, त्या ठिकाणची गाडी चोरायची आणि घेऊन जायची, भलत्या ठिकाणी सोडायची, ती गाडी परत घ्यायची, चोरी करायची, ती चोरी केली गाडी त्या ठिकाणी सोडायची, त्या ठिकाणची गाडी परत चोरायची, दुसरी ठिकाणी सोडायची. हे अशा प्रकारची आरोपीचे मोडस आहे. आणि या ठिकाणी हा गुन्हा जो उघडकीस आला आहे ते या मोडसमुळेच ते पुढे आम्हाला क्लू मिळालेला आहे. दरोडा या गुन्ह्यामध्ये सुद्धा ते वॉन्टेड आहेत. अगदी हे आंतरजिल्हा चोऱ्या करणारे आहेत. आंतरजिल्हा म्हणण्यापेक्षा कर्नाटकमध्ये सुद्धा हे वॉन्टेड आहेत. त्यामुळे हे मिळत नव्हते. यांनी अतिशय मेहनत करून हे आरोपी पकडलेले आहेत.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.